शरद पवार साहेब, स्वामीजींनी आम्ही तुम्हाला इतकी चांगली वागणूक दिली, आम्ही तुमच्याशी इतके प्रेमाने वागलो, तुम्ही आमचा का घात केला साहेब? काय आम्ही वाकडं केलं होतं सांगा तुम्ही? तुमचा अहंकार दुखावला गेला, तुमचं प्रपोजल आम्ही नाकारलं, तुमचा अपमान झाला. साहेब, तुम्हाला मुलगी आहे, सुप्रिया सांगते की माझे बाबा, माझे बाबा. तर माझी बायको पण एक मध्यमवर्गीय कुटुंबातून होतो, एक इनोसंट व्यक्ती आहे, ब्राह्मण कुटुंबातली, तिला काही माहीत नाही साहेब. ज्ञानेश्वरी शिकलेली आहे, खूप अफाट कष्ट त्याग करून तिच्या वडिलांनी शिकवलं आहे. एक वेळचं जेवण करून माझ्या बायकोने ट्युशन्स घेतलेले आहेत. तिचं घरदार बरबाद केलं साहेब तुम्ही, कशासाठी? तिला कोर्टाच्या केसमध्ये अडवलं, तिला छळ केला, तिचं चारित्र्य हनन झालं, तिला आणि मला तोडण्याचे सगळे प्रयत्न झाले. आणि हे सगळं तुम्ही केलं ना साहेब, तुम्हाला सगळं सांगितलं आहे आम्ही. आम्ही तुमच्या विरुद्ध पण नाही गेलो. आम्ही तुम्हाला येऊन सांगितलं साहेब, मनशक्ती तो बाळासाहेब कोळेकर लोक काय करतायत. आणि साहेब तुम्ही सांगता मला की आर्थिक व्यवहार नीट करा. हा सल्ला तुम्ही अजित पवार आणि रोहित पवारांना का नाही देत साहेब? हां साहेब, तुम्ही सुनंदा पवार, सुप्रियाताई सुळे यांच्यावर आम्हाला मनीषाला रागवता. मनीषाची किती बेअब्रू झाली साहेब. अजित पवारांच्या बहिणीवर धडी पडल्या तर तुम्ही नाराज होता. पण साहेब, आम्हाला आमच्या बायका नाही आहेत का? तुम्हाला माहिती आहे का साहेब, तुम्ही जो घाव घातला ना त्यातून मी कधीही उभा राहिलो शकलो नाही. इतका खोलवर घाव घातला ना शरद पवार साहेब तुम्ही माझ्या आयुष्यावर, आणि तरी मी द्वेषाची सुडाची भावना नाही केली. मी तरी भेटत राहिलो तुम्हाला, तुमच्यासाठी प्रार्थना करत राहिलो. साहेब, तुम्हाला माणसांची किंमत नाही आहे. फार मोठी शोकांतिका आहे साहेब तुमची. काय वाकडं केलं मला सांगा. एक तरी गोष्ट तुमच्या विरुद्ध केली का? मी तुमचे पैसे नाकारले, सत्ता नाकारली, मी तुम्हाला सावध केलं लवासामध्ये, IPLमध्ये. मी तुम्हाला हे सांगितलं की साहेब पंतप्रधान होऊ शकता तुम्ही, धीर धरा. शक्ती दिली, 500 ठिकाणी प्रार्थना केला, यज्ञ केले. हे अनिरुद्ध देशपांडे बाकीच्या लोकांनी काय केलं साहेब तुमच्यासाठी? काही नाही केलं, फक्त लुटलंय, लुबाडलंय तुम्हाला. काय वाईट केलं साहेब मला सांगा तुम्ही. एक स्वामीजींचा साधक म्हणून, सामान्य नागरिक म्हणून मी तुम्हाला म्हणजे माझ्या आतमध्ये मी जे रडतोय, जो आक्रोश आहे गेले 22 वर्ष 23 वर्ष, त्याच्यानंतर मी खूप प्रयत्न केले साहेब. भीक मागितली, उभा राहिलो, परत परत हल्ले झाले, पण जो घाव होता ना साहेब तुम्ही घातलेला आतला, तो माझ्या स्पिरिटवर, मनावर, आत्मविश्वासावर जो घाव घातला, त्याच्यानंतर ना साहेब माझी इज्जतच गेली समाजातली. मला माझी बायको इज्जत देत नाही, माझी सासू देत नाही, माझा भाऊ देत नाही, माझे मित्र सहकारी. साहेब अगोदर कोणाची माझी हिंमत नव्हती बोलायची, पण तुम्ही जो घाव घातलाय ना, ती जखम कधीच भरून येऊन निघाला नाही. सगळ्यांनी माझी बेइज्जती केली, सगळ्यांनी माझी छितू केली, सगळ्यांनी कुत्र्यासारखी वागणूक दिली मला. मी परत परत उभा राहिलो. मी सांगतो साहेब, तो जो घाव होता ना, उद्धवने पहिला घाव घातला, पण उद्धवचा घाव मी सोसला, सहन केला, उभा राहिलो. पण तुमचा घाव फार भयानक होता. सोनिया गांधीचा घाव मी सहन केला, मुंडेंचा घाव सहन केला, पण तुमच्या घावातून मी कधी बाहेर येऊ शकलो नाही. साहेब तुम्ही काय केलं आमच्यासोबत, काय वाईट केलं?